आज आपण katol chi bhaji बनवणार आहोत. तर याला करटुलेसुद्धा म्हणतात. तर वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे काटोल घेतलेले आहे, त्याला स्वच्छ धुवायचे दोन ते तीन पाण्याने चांगले आणि मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर या katol chi bhaji जी आहे ना भरपूर जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आज मी जी बनवते ना ती तुम्हाला दाखवणार आहे. तर काटोला आधी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते जे आहे ना असे कापून घ्यायचे. तुम्हाला जसे त्याचे काप करायचे बारीक मोठे वगैरे, पण काय करायचं आता बघा, काटोल जे आहे ना कापून घेतलं तर ते कोवळे आहे, ज्या बिया आहे ना त्या कोवळ्या आहे, त्यामुळे मी त्या काढणार नाही आणि त्या काढायचे नाही. त्याला जसा शेपनी तुम्हाला कापायचा आहे बारीक लांब वगैरे तशा प्रकारे तुम्ही इथे कापू शकता. आता हे जे काटोल होतं ना ते कोवळं होतं, म्हणजे आतमधल्या ज्या बिया होत्या त्या त्याच्यामुळे मी काढलेल्या नाही. आता मी दुसरं एक काटोल घेते आणि तर ते बघू शकता थोडंसं आहे ना असं कापतानासुद्धा असं जरड वाटत होतं आणि त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहे ना खूप अशा कडक होत्या, तर त्या बिलकुल वापरायच्या नाही. त्या खाताना जर दाताखाली आल्या ना तर चांगल्या लागत नाही. त्यामुळे काय करायचं, त्या बिया काढून टाकायच्या आणि त्याचे जे आहे ना असे जसे तुम्हाला काप करायचे आहे त्यानुसार तुम्ही इथे कापून घेऊ शकता. आता सगळे काटोलं मी कापून घेते. तर त्याच्यानंतर ही जी आहे ना पेस्ट करून घेते. तुम्ही मिक्सरलासुद्धा करू शकता ही पेस्ट, पण अशी जर ठेचून घेतली तर अजून छान टेस्टी होते भाजी. तर मी इथे दहा ते बारा लसणाच्या कळ्या आणि तीन ते चार मिरचे घेतलेले आहे, आडवे उभे काप केलेले किंवा तोडून घ्यायच्या. नंतर थोडासा अद्रकचा तुकडा तुम्ही इथे वापरू शकता किंवा नाही वापरला तरी चालेल आणि त्याला चांगलं असं ठेचून घ्यायचं. थोडंसं जिरंसुद्धा तुम्ही वापरत असाल तर वापरू शकता, पण आपण फोडणीत वापरणार आहे त्याच्यामुळे मी इथे लसणाच्या कळ्या आणि मिरची घेतलेली आहे. चांगला ठेचून घेतलं. आता तडका देऊया. तर तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये टाकले मोहरी. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि मोहरी टाकली, तडतडण झालं की मग टाक टाकायचं जिरं. जिरं टाकलेलं आहे. आता यामध्ये जे आपण ठेचून घेतलेला ठेचा आहे तो टाकायचा ओबडधोबड असा. तर त्यांनी जे ना टेस्ट खूप छान येते. आता याला छान असं परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा भरपूर टाकायचा आहे. इथे मी दोन कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहे, लांब स्लाईस केले, तुम्ही बारीकसुद्धा कापून घेऊ शकता. नंतर इथे थोडासा कढीपत्ता टाकला आणि छान याला एक मिनिटासाठी परतून घेतलं. आता यामध्ये जे काटोल आपण कापून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा यूज करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर चांगले यामध्ये थोडंसं आहे ना मीठ टाकायचं, थोडंसं म्हणजे चवीनुसार टाकू शकता किंवा मग त्याला मिक्स करायचं आणि याला झाकण लावून चांगली वाफ घ्यायची एखाद्या मिनटासाठी, पण याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं. आता एक मिनटानंतर बघू शकता तुम्ही छान असे वाफाळलेले आहे आणि एकदा चांगलं मिक्स करायचं, बघू शकता. आणि पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही यामध्ये. नंतर बघू शकता हे थोडंसं असं चिपचिप झालेलं आहे वाफेने, वाफेचं पाणी सुटते. नंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहे हळद, तिखट. तर मी इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि तिखट घ्यायचं, तर मिरच्या टाकलेल्या आहे त्यामुळे तुम्ही आपल्या अंदाजानुसार इथे तिखट टाका. आणि इथे धनिया पावडर टाकलेला आहे म्हणजे धनेपूड. आणि चांगलं एकदा सगळं जे आहे ना मिक्स करायचं. तर गरम मसाला नाही वापरलेला, कारण की जी ही gavran bhaji आहे नॅचरल टेस्ट वेगळीच लागते. तर याला चांगलं एकदा मिक्स करायचं आणि याला दोन ते तीन वेळा किंवा तीन ते चार वेळा असं झाकण लावून वाफेवर शिजवून घ्यायचं. तर आता याला चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर तर बघू शकता मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. तर प्लीज तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आता याला काय करायचं, आपण वाफ देऊ. तर असं दोन ते तीन वेळा चांगली वाफ द्यायची, म्हणजे थोडं थोड्या वेळाने याला ढवळत राहायचं, खाली लागली पण नाही पाहिजे. तर मी अजून पुन्हा याला एक मिनटासाठी थोडंसं वाफू दिलं आणि पुन्हा चांगलं मिक्स करायचं, म्हणजे खाली लागली नाही पाहिजे. आणि भाजी आता शिजत आलेली आहे, त्यामुळे मी इथे एखादी एक किंवा दोन चमचे इथे खोबरा किस घेतलेला आहे. कोरड्या खोबऱ्याचा आहे, म्हणजे वाळलेल्या खोबऱ्याचा किस आहे. आणि याला चांगलं मिक्स करायचं. तर खोबरा किस हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका. आणि आता एकदा शेवटची याला वाफ देऊन देऊया. तर बघू शकता मस्त अशी भाजी जी आहे ना रेडी आहे. तर काय करू आपण, पुन्हा एकदा त्याला मिक्स करायचं आणि शेवटी त्याला पुन्हा एकदा चेक करायचं. त्याच्या आधी जे आपण खलबत्त्यामध्ये जे ठेचून घेतलेलं त्यामध्ये थोडंसं एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि ते जे राहिलेलं आहे ना खलबत्त्याला राहिलेलं आहे ते सगळं यामध्ये चालले जाईल आणि चांगलं एकदा मिक्स करायचं. फक्त मी एक एखादी चमचा किंवा दोन चमचे इथे पाणी घेतलं असेल पोहे खायच्या चमच्याने आणि चांगलं मिक्स करायचं. पुन्हा एकदा याला चांगली वाफ द्यायची. बघू शकता मस्त अशी भाजी एकदम रेडी दिसत आहे, तरीसुद्धा शिजली की नाही नक्की बघा. तर आता याला एकदा बघते, थोडीशी शिजायची आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा याला वाफ देते आणि पुन्हा एक मिनिटानंतर बघू शकता किंवा पंधरा वीस सेकंद किंवा अर्ध्या मिनटानंतर याला चेक करत राहायचं, खालून जळली नाही पाहिजे. आणि बघू शकता भाजी एकदम रेडी आहे. तरीसुद्धा शेवटी आपल्याला चेक करायची आहे भाजी शिजली की नाही, नाहीतर मग कच्ची खाण्याची मजा नाही. तर हिला तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबतसुद्धा मस्त अशी खाऊ शकता. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. तर बघू शकता भाजी आता शिजलेली आहे आणि हिला आता सर्व करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून इथे तुम्ही सांगू शकता. एकदम सोपी आहे आणि ही पावसाळ्यामध्ये मिळते, तर नक्की एकदा दोनदा तरी खाण्याचा प्रयत्न करा आणि शरीरासाठी खूप चांगली असते ही. आणि याची जी गावरान चव आहे ना ती वेगळीच लागते, नक्की ट्राय करा. आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेली भाजी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. ओम साईराम सगळ्यांना. Bye bye.